Hi friend, Shri Swami Samarth friend. तर चला, आपण आज जाणार आहोत कुठेतरी फिरायला. आज नवीन टेम्पल बनलं आहे, आपण तिकडे चाललो आहे. सो आपल्या संगे तुम्ही पण चाला, म्हणजे तुम्हाला पण दाखवणारच आहे आपण की आपण कुठे चाललो आहे. तर चला, युनिक जागा आहे ती, काहीतरी नवीनच बनलं आहे. आपण पण फर्स्ट टाईम चाललो आहे. तर चला, आपण थांबलो आहे गॅस भरायला. तर बघू शकता तुम्ही, आता आपण गॅस भरतोय आणि गॅस भरून मग आपण निघूया. आता आम्ही आलो आहे कल्याणी स्टेशनला आणि कल्याणी स्टेशनहून ट्रेन पण पकडू शकतात तुम्ही, पण आम्ही ऑटोनं चाललो आहे. तर चला मग, आता गॅस भरल्यावर तुम्हाला भेटूया. आणि गाईज, आता मंदिराकडे जायचा रोड इतका छान आहे ना, एकदम मन प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय आणि एकदम गार गार पण वाटतंय. असं वाटतच नाही की आपण एवढं लांबून आले. हा भैयू, एकदम भारी वाटतंय बघ. बस पण आली वाटतं. रोड तर खूप छान आहे. हे बघ, या दोघी मायले की कसं रोडावर बिंदास फिरताय बघ. असा टर्न मारायचा आणि इकडे मग मंदिराचा मार्ग आहे या रस्त्यावर. एवढा लांब आलो आम्ही रिक्षाने, तर कसं चालत चालत आलो, तर कसं अवतार झालाय आमचा. इकडे पर्स पण नाही घ्यायला पाहिजे होतं ना मी हा ना टांगाच. कसा अवतार झालाय आमचा तुम्ही बघू शकता. एकदम घरून तयार होऊन आलो होतो आणि आता असा अवतार झाला. तर चला मग, आता आपण जातोय मंदिरात. मंदिरात गेल्यावर तुम्हाला भेटू आणि दाखवच मंदिर कसं बनलंय ना. बघू शकता किती पब्लिक आली हे. आणि झाड बघा किती सुंदर आहे आणि किती मोठं आहे. खूप जुनं झाड आहे. हा बघा किती मोठं आहे, बापरे बाप. कॅमेऱ्यात येतंय का? हा ना, छान वाटतंय ना. खूप जुनं झाड आहे. वाटतंय ना, छान वाटतंय ना. इकडे बघू शकता, न्यू बिल्डिंग पण बनली आहे. म्हणजे थोड्या दिवसांनी तर तुम्ही राहू पण शकता. कधी मंदिराचं दर्शन करायला आले तर असं बनवत आहे असं वाटतंय मला. तर चला, आता आपण चाललोय बघायला. हे बघा, खूप छान बिल्डिंग पण बनली बाजूलाच. हा भाई, बिल्डिंग पण खूप छान बनली बघा. इकडे का बघू शकता, खूप छान आहे. आणि तर चला, आता आपण चाललोय समोर. समोर पाहू शकता तुम्ही. भाई, कॅमेरा ना हातानंच बाहेर येईन का असं बाहेर येईन? हे ना, असं भारी येईन का? मला तर असं वाटतं का असं हालतंय, बलकी मोबाईल माझ्या हाताने हालत नाही. तर पाहू शकता, मंदिर आलंय आता आपलं आणि खूप सुंदर दिसतंय. तर चला मग, आता आपण जातोय मंदिरात.
चाललोय आपण मंदिरात. तर बघू शकता रस्ता पण. तुम्ही बघितलं का राम मंदिर अयोध्येला? कोणी नाही गेले असेल ना, अयोध्यासारखं सेम. हो ना?
इथंच गाडी उभी आहे.
आपले. अरे वा. तर बघू शकता, हे चालले. पप्पाला बघा कसं टावेल टाकून घेतलाय. भैयू ताई.
टावेल आपल्या टांगणं जरुरी आहे ना.
नाही, राधे कृष्ण आहे. हे बघ, इमर्जन्सीसाठी गाडी पण उभी. हा.
मम्मी, तो काहीतरी बनवतो.
काय बनवतोय? चल बघूया.
Painting, painting.
Painting करतोय हा.
काढायचं पण व्हिडिओ.
काढू का? चला. तर बघा किती सुंदर आहे. डायरेक्ट डोळे भरून बघायला छान वाटतंय. तर बघा, आपल्या इंडियामध्ये आर्टिस्ट लोकांची कमी नाही कुठे. सुंदर ड्रॉइंग करतोय, एकदम सुंदर करतोय ड्रॉइंग.
सेम.
सेम. इधर दिख जाओ थोड़ा सा. <laughs> एकदम मस्त निकाल रहे हो, है ना? एकदम भारी. चल.
तोंडाचं बी घे.
घेतलंय ना, एवढं विचारायला लागत. तर बघू शकता मंदिर. तर चला, आता आपण आलोय राम मंदिरला. नाही, सेम राम मंदिर सारखं. अयोध्येला गेले नसेल ना तुम्ही, तर बघू शकता, सेम अयोध्याची फील येते मला तर. कारण मी अयोध्येला जाऊन आले ना, तर मला सेम अयोध्येसारखं वाटतंय सेम. आणि मंदिर एवढं सुंदर आहे ना गाईज, खूप छान. बघूनच वातावरण असं वाटतंय ना, बघूनच बघूनच इतकं सुंदर वाटतंय ना. तर चला, आता आपण जाऊया आतमध्ये. पहिले चालली पाणी प्यायला.
पळत पळत चालली, तिला तहान लागली.
तहान लागली वाटते, पण आपल्यापाशी आहे ना पाणी, थंडगार आहे. तर पाहू शकता तुम्ही, संजीवनीने आणलंय पाणी.
इतकी तहान लागली होती तुला.
तहान लागली ते. तर बघू शकता, पाणी पण फ्री आहे इथं. एक बॉटल. बघू शकता, पाणी पण फ्री आहे. खूप छान करून ठेवलंय. राधे कृष्ण. चहा पण पिऊ शकतात तुम्ही. हे बघा चहा. हा, चप्पल बूट, चप्पल बूट इकडे ठेवायचे का? बघू शकता किती गर्दी आहे. पाणी मीडियम, चहा पण पितात लोक. हे बघा, इथून चहा घ्यायचा. किती म्हणजे सोय केली तुम्ही पाहू शकता, खूप छान केलंय. आणि प्राणप्रतिष्ठा आहे ना आपली, 26लाच झाली वाटतं ना? दोनच दिवस झाले ना? 26ला प्राणप्रतिष्ठा झाली आहे. तर म्हणून खूप छान वाटतं. आणि संजय दत्त आला होता गाईज, आम्हाला माहितीच नाही. संजय दत्त आला होता ना, आपल्याला माहितीच नाही, तर आम्ही त्याच दिवशी आलो असतो. हा, बघू शकता, चहा पितात. चहा घेतला.
लाईन आहे का?
लाईन आहे का?
ती लाईन आहे.
तर चला आता आपण जाऊया मंदिरात. पहिले चहा घेऊया कारण थकलोय. गाडीची पण सोय बघितला, गाडीवर सोडता. तर चला, बघू शकता गाडी. चहाचा गिलास कुठे फेकायचा चहा पिऊन?
इथे पण डस्टबिन आहे, पण चप्पल घालूनच जा. ओ, एका कोपऱ्यात ठेवा आपल्या चपला. हो.
कुठे पण येतं. लहान मुलं असले असं झोका खेळू शकतात, इकडे स्लायडिंग खेळू शकतात, पाळणा आहे आणि सगळ्यांचं चालू आहे फोटोशूट.
संडे को तुम लोग को
अरे या आमचे ये स्लो, आमचे मुलं स्लो आहे, स्लो स्लो स्लो. चला, हे बघ चप्पल इथं पण काढू शकता है ना. हे ना हलावायचं नसतं बघ, असं स्ट्रेट पकडायचं असतं, मग ते आपल्याला व्हिडिओ मध्ये स्ट्रेट दिसेल है ना.
द्या ना याच्यात लावून आणि तुम्ही पायरी चढा.
घे बाई दे.
मला लावून द्या, मला घालतो मग काय. ते बघा, साईबाबा सारखे दिसत ते.
हा कुठे दिसलं तुला? अरे हा ते बाबा, चल ना आतमध्ये चालता चालता ये.
हो, साईड निघाला.
बघू शकता खूप छान आहे आणि रेड कार्पेट टाकलेली आहे आणि असं खूप फोटोशूट चालू आहे. पूर्ण आहे ना अयोध्याचं फील येतंय मला. अयोध्याचं राम मंदिर असं असं एवढं भारी वाटतं ना भैयू, डायरेक्ट रडायला येतं. तर गाईज तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे आणि पूर्ण सेम अयोध्यासारखं मंदिर आहे. कारण मी अयोध्याला पण जाऊन आली, तुम्हाला माहितीच आहे. तर अयोध्यासारखं सेम अयोध्यासारखं वाटतंय. आणि पहा तुम्ही, कारण की ज्यांनी अयोध्याचं मंदिर बनवलंय ना त्यांनीच हे मंदिर पण बनवलंय आणि राधेकृष्णाचं आहे. तर चला आपण या. फोटो काढतात
अहो, इथून जायचं आहे.
सांगते आपल्याला सांगायचंय.
अरे सांगायचं कुठे?
बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे सगळं, खूप छान. आणि हे का सजवलेलं आहे माहिती का? कारण ते 26 लाच एक प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि इथं संजय दत्त आला होता, आम्हाला माहितीच नाही. आम्हाला माहिती राहिलं असतं आम्ही तेव्हाच आलो असतो है ना. चला मग आता आपण मंदिरात जाऊ.
चला.
या साईडने जायचं.
ड्रोन चालवायचा त्यांना. ड्रोन शॉट द्या ना बोला आम्हाला थोडं.
आप लोग लाइन में खड़ा नहीं रहना, डायरेक्ट जाओ अंदर. आप वीआईपी हो, डायरेक्ट अंदर जाओ.
ठीक आहे. तर बघू शकता काही असं आहे आपलं मंदिर आणि बघू शकता काम किती सुंदर झालेलं आहे ना मंदिराचं. सेम ते अयोध्याचं राम मंदिर आहे ना, कारण त्यांनीच हे मंदिर बनवलेलं आहे. कारीगर एकच आहे तर हा ज्यांनी राम मंदिर बनवलंय ना त्यांनीच हे पण मंदिर बनवलंय. तर म्हणून असं आहे, खूप छान. म्हणून ते एक सारखं आहे. ते खूप मोठं आहे, मी तिकडे पण जाऊन आले ना, खूप मोठं आहे. अशी लाईन आहे. बघू शकता गाईज, मंदिरात आल्यावर इतकं प्रसन्न वाटतंय वातावरण आणि इतकं छान वाटतंय. तुम्ही अशा ना तुमचं जायलाच मन होणार नाही. हे इकडे ठेव. रे
Single line, single line.
मंदिराचं काम बघा, सगळे देव आहे रे, खूप छान आहे. हे बघा आणि मंदिरचं वातावरण वरतून सगळं दाखवा.